Shinde गटाचे माजी आमदार आणि बोलघेवडे नेते शहाजीबापू पाटलांना सर्वात मोठा धक्का. स्वतःच्याच मतदारसंघात झालाय मोठा पराभव. 15-0ने पराभव. शहाजीबापू पाटील यांना जोरदार धक्का. नेमकी कोणती निवडणूक होती आणि काय झालंय ते सविस्तर आपण बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज तुम्हाला नवनवीन बातम्या बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालंय, शहाजीबापू पाटील नेमके कोणत्या निवडणुकीत पराभूत झालेले आहेत. तर गेल्या काही दिवसापासून शहाजीबापू पाटील म्हणजेच यांची 8 ते 9 महिन्यापूर्वी विधानसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाला होता. त्याच्या जागी शेकापचे आमदार निवडून आले होते. शहाजीबापू पाटील हे गेल्यावेळी 700 मतांनी निवडून आले होते. त्यानंतर अखंड शिवसेनेत जे शिंदेंनी बंड केला आणि आमदार घेऊन गुवाहाटीला पळाले, त्यामध्ये शहाजीबापू पाटील यांचासुद्धा समावेश होता आणि त्यांनी उद्धव ठाकरेंशी गद्दारी करून शिंदेंसोबत ते गेल्यानंतर आता जी निवडणूक झाली त्यामध्ये त्यांचा पराभव हा होणारच होता, कारण शिवसैनिक हे त्यांच्यावर प्रचंड रागावले होते. कारण शिंदे यांनी त्यांना न निवडून आणता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमुळे ते निवडून आले होते, परंतु त्यांचा हा पराभव त्यांच्या जिवारी लागलेला असताना त्यांना आता मोठा धक्का बसलेला आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये सोसायटीची जी निवडणूक होती त्यामध्ये 15 जागेंवरती शेकाप आणि महाविकास आघाडीचे उमेदवार उभे होते. 15पैकी 15 जागांवरती महाविकास आघाडीने विजय संपादन केलेला आहे आणि जे शहाजीबापू पाटील आणि भाजपाचे 15 उमेदवार यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. त्यामुळे आता शहाजीबापू पाटील यांचं राजकारण तालुक्यातून संपलं आहे का अशी जोरदार चर्चा आहे. कारण ही जी निवडणूक होती छोटी होती, परंतु शहाजीबापू पाटील हे बोलघेवडे नेते नेहमी सांगतात की माझा पराभव कोणी करू शकत नाही, परंतु त्यांचा तर पराभव झालाच, परंतु त्यांचे जे सहकारी आहेत ज्यामध्ये शहाजीबापू पाटलांनी तळ ठोकून त्यामध्ये त्या निवडणुकीत लक्ष दिलं होतं, त्या निवडणुकीतसुद्धा शहाजीबापू पाटलांच्या पॅनलचा अक्षरशः धुराळा उडला आणि मोठा विक्रमी असा पराभव झाला. त्यानंतर शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत सगळीकडेच शहाजीबापू पाटील यांच्या पराभवाची जी मिरवणूकच काढली असं म्हणावं लागेल. त्यामुळे आता शहाजीबापू पाटील यांचं राजकारण संपल्यात जमा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शहाजीबापू पाटील यांचा पराभव का झाला? ठाकरेंशी गद्दारी त्यांनी केल्यामुळे आता त्यांचं राजकारण संपलं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.